घरातला लसूण संपला, ऐनवेळी लसणाऐवजी वापरा तीन गोष्टी. वेळ काढून एकदा नक्की ऐका. नमस्कार मैत्रिणींनो, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. फोडणीमध्ये कांदा लसूण घालताच पदार्थाची चव दुप्पटीने वाढते. फोडणी देताना आपण कांदा किंवा लसणाचा वापर करतोच. लसणाच्या फोडणीशिवाय वरणाची चव वाढत नाही. पण बऱ्याचदा घरात लसूण नसतो किंवा सध्या लसणाच्या वाढत्या दरामुळे बरेच जण लसूण खाणं टाळतात, तर काही जण लसणाच्या उग्र गंधामुळे खाणं टाळतात. पण ऐनवेळी घरात लसूण उपलब्ध नसेल किंवा लसणाच्या वाढत्या दरामुळे आपण लसूण खाणं टाळत असाल तर त्या व्यतिरिक्त आपण तीन गोष्टीचा वापर करू शकतो. यामुळे पदार्थाची चव वाढेल, शिवाय कमी किमतीत हे तीन साहित्य आपल्याला मिळतील. लसूण हा आपल्या किचनमधला एक सर्वात मेन पार्ट आहे. लसूण आपल्याला लागतोच, त्याशिवाय भाजीची चवच वाढत नाही. तर चला मग पदार्थात घालायला ल ल घरात लसूण नसेल तर काय करावे, तर चला आपण पाहूया. नंबर एक, लसणाच्या पाती. लसणाच्या पा हिरव्या पातीचा वापर आपण फोडणीमध्ये करू शकतो. यामुळे पदार्थाची चव वाढते, शिवाय आपल्याला मार्केटमध्ये कमी दरात मिळेल. लसणाच्या पातीमध्ये antioxidants, vitamin C, vitamin E, vitamin K, fibre, protein, folate, magnesium, लोह, फॉस्फरस, झिंक, पोटॅशियम इत्यादी घटक आढळतात, जे आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर ठरते. म्हणून तुम्ही लसणाच्या पातचाही उपयोग करू शकतात. बरेच जण लसणाची पात वापरतात. नंबर दोन, हिंग. फोडणीमध्ये चिमूटभर हिंग घालताच पदार्थाची चव दुप्पटीने वाढते. हिंगाला लसणासारखा तिखट गंध असतो, त्यामुळे लसणाऐवजी तो आपण फोडणीत हिंगाचा वापर करू शकतात. नंबर तीन, लसूण पावडर. हॉटेलमध्ये वगैरे ज्या मेन मेन ठिकाणी चा छान हॉटेल्स असतात तिथे लसूण पावडर वापरतातच भाज्यांमध्ये. जर आपल्याला लसूण आवडत नसेल किंवा लसूण साठवून ठेवण्यात अडचण येत असेल तर लसणाऐवजी तुम्ही लसूण पावडरचा वापर करून पहा. ग्रेव्ही असो किंवा भाजी, आपण पदार्थात लसूण पावडर मिक्स करू शकतो. शिवाय या पावडरची शेल्फ लाईफ देखील जास्त आहे. कसा वाटला व्हिडिओ मैत्रिणींनो तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.